अहमदनगर रतडगाव येथे रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना व इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर आगडगाव शाखा अहमदनगर बँक मॅनेजर भाऊसाहेब विठोबा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम संपन्न. आमच्या गावाचे सरपंच शारदा तुकाराम वाघुले व महिला अध्यक्ष नंदा आडंबले यांनी माझे राखी बांधून सत्कार केले व त्यांनी योजनेच्या कामास भरपूर सहकार्य केले. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राबविण्यात आलेल्या योजनेचा संपूर्ण ग्रामस्थ महिलांना 90% लाभ मिळाल्याबाबत आभार प्रकट करण्यात आले.
Jadhav, Ratadgaon assistant branch post master अहमदनगरच्या वतीने आमच्या गावचे रतडगावच्या सरपंच शारदा तुकाराम वाघुले, रतडगाव महिला मंडळ अध्यक्ष सचिन गावराम बनसोडे उर्फ नंदा आडबले यांनी माझे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे अकाउंट ओपन करताना मला भरपूर सहकार्य केले. दुसरी गोष्ट, याचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरताना त्यांनी मला सहकार्य केले व मी त्यांना सहकार्य केले. त्याबद्दल आमचे रतडगावचे सरपंच शारदा तुकाराम वाघुले यांनी माझे व मुख्यमंत्री साहेबांचे भरभरून कौतुक केले आणि महिला मंडळ अध्यक्ष नंदा अडबले यांनी बी कौतुक केले आणि मी बी माझ्या वतीने त्यांनी मला अकाउंट ओपन करताना व्यवस्थित ग्रामपंचायत ऑफिस मला कामासाठी मदतीला दिले, त्याबद्दल मी पण त्यांचे आभार मानतो. आणि मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या गावामध्ये जी मुख्यमंत्री लाडकी योजना राबवली त्याबद्दल मी पण माझ्या वतीने आमच्या भारतीय डाक विभागाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि गावातील आमच्या महिला मंडळींनीसुद्धा ह्याबद्दल मुख्यमंत्री योजना राबविल्याबद्दल किंवा आमच्या गावातील 90% महिलांचे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर पडले, त्याबद्दल त्यांनी बी आनंद व्यक्त केला. आणि मी आमच्या तिघांच्या वतीने, सरपंच आणि महिला अध्यक्षाच्या वतीने मी मुख्यमंत्री साहेबांचे व गावातील सगळ्यांचे आभार मानतो.
व ज्येष्ठ नागरिक दशरथ केशव बनसोळे, माजी सैनिक झुंबर पंडू जावळे, गावातील प्रतिष्ठित नागरिक चंद्रकांत पाटील, सुखदेव दुसांगे, महादेव दुसांगे, जगन्नाथ पालवे, शिवाजी मोहिते, तय्यब सय्यद, कृष्णा शिंदे, दिगंबर शिंदे, देवीदास सुर्ज, राजाराम थोरात तसेच रतडगावच्या संपूर्ण ग्रामस्थांनी लाडकी बहीण योजनेबद्दल आभार व्यक्त केले.
पूजा नामदेव सुर्जे. आम्ही रतडगावातून सामान्य महिला आहोत. आमच्या गावात लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे. लाडकी बहीण योजना ही माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी ना राबवलेली आहे. त्याच्यात आमच्या गावाला 90% लाभ मिळालेला आहे. आमच्या गावातले पोस्टमन श्री भाऊसाहेब, बँक मॅनेजर श्री भाऊसाहेब जाधव व CRP Nandabai Adballe व सरपंच शारदाताई तुकाराम यांच्या याच्यातून आम्हाला फायदा खूप झालेला आहे व आमच्या गावात त्यांनी ही पोस्ट खोलल्यामुळं सगळ्या महिलांना जास्त बाहेर जाण्याची योजना वगैरे असं काहीच नाही.
बँक साहेब.
गावात सगळ्यांना फायदा येतो आहे. जाण्या येण्याची सोय नसल्यामुळे गावात सगळ्यांनी त्यांनी जास्त आम्हाला हे केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे. आम्ही त्यांचे आहेत ना मनापासून आभार मानतो. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव नंदा बाबासाहेब आडबल्ले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान या अंतर्गत मी बचत गटाचं <clears throat> ICRP म्हणून कार्यरत आहे. आमच्या गावामध्ये <clears throat> मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले. त्यापैकी 90% काम पूर्ण झाले. भाऊसाहेब जाधव हे आमच्या पोस्ट खात्याचे त्यांनी अकाउंट उघडून देण्यास आम्हाला मदत केली. त्यामुळे आम्ही याचा लाभ घेऊ शकलो. त्याबद्दल मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आमच्या गावात 90% महिलांना या योजनेचा लाभ मिळाला, त्याबद्दल धन्यवाद.
अजितदादाचं नाव आहे. अजितदादा.
मी सरपंच शारदा तुकाराम वाघुले, लाडकी बहीण मुख्यमंत्री यांचे मी आभार मानते.
मुख्यमंत्री यांचे.